नमस्कार मित्रांनो, बघा आज इकडं नांगराय चालू आहे बघा, शेत आपलं ट्रॅक्टर चालू आहे बघा. मी सकाळ धरणं एवढं नांगरलंय बघा, बघितलं का? हे मागच्या आठवड्यात बांध घातला होता. आपल्या शेतात वाहनं बिणं कोणी येऊ नये म्हणून मोठा मोठा बांध घातला होता. आपलं टेन्शन नाही. काय ग बाई,
झाडं किती खाल्ला?
काय करते झाडून वे असंच राहू दे. तर बघा एक ट्रॅक्टर चालू आहे. पिंपरणीपासनं पलीकडे अगोदरच नांगरलं होतं, त्या पिंपरणीपर्यंत राहिलं होतं. मग हे सकाळ धरून ही ट्रॅक्टर चालू आहे बघा इकडं. मी दुपारी आलो, ट्रॅक्टर लावून दिलता आणि मी जरा काम होतं, आजीला साडी ही आणायची होती, मी तिकडंच गेलतो. आणट्याला ग आणट्या घरी दमवते पण मला लई दमवते म्हणून बघा इकडे घेऊन आलो या आणट्याला. काला का नाही का आपलं शेतातलं घर कसं दिसतंय बघा, नक्की सांगा कमेंट करून. लई दिवसात तुम्हाला बघायला भेटलं असेल हाय का? कसं आहे पुढं कट्टा बिट्टा केलेला आहे बघा, एकदम मस्त लोकेशन वाटतं इथं. तर इथं राहायचं म्हणलं का सगळं काम जाग्यावर थांबतंय बघा. तिथं आता झालं खोली, मोठे मोठ्या खोल्या झाल्या. तर बारकी आपली एकच तेवढी छोटी, कधी रानात आलं तर पाऊस पाणी आलं तर आपलं करता येतंय. अक्का तर आमची म्हणते इथंच राहूया पापा आपण, तिला करमत इथं है ना का, तिला लय करमायला लागलंय आज इथं. भाकरी नाही आणली आणली आपण, भुका लागली का तुम्हाला? आणट्या तुला भुका लागली का? हा मग कशाला काय खाते आता, इथं भाकरच नाही. दुकान तुला आठवते का? इथं कुठं दुकान आहे का? नाही नाही थांब थांब नाही थांब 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 कुठं आहे तुला दुकान? तू पहिली दुकानाला पळायची बघ, बारकी होता आपण इकडं वर आलत जावा.
हा, आणि
हा कुठं आहे दुकान बघ बरं, उठून बघ बरं थांब,
मला माहित मला माहित होतं.
कुठं आहे? हा दाव बरं, उठ उठून मला दाव बरं. ती बाटली ठेव खाली ती.
अगदी ताणू.
हा कुठं आहे? तोक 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 ती पत्र्याचं दुकान आहे.
आणि आम्ही रोज खायला नाही जायचं.
अं, ती मावशी तुला म्हणायची आणो एक खायला देते,
काय काय फुकट
चॉकलेट देत होती है ना, लॉलीपॉप चॉकलेट देत होती.
पप्पा,
हा
काय काय फुकट देते ती.
काय काय वेळेस फुकाट देत होती है ना.
पप्पा, तू चॉकलेट देते.
हा होय, लॉलीपॉप चॉकलेट द्यायची है ना.
लॉलीपॉप. हा मला.
तुम्ही मिरच्यातनं जायची बघ त्यांच्या, मिरच्यातनं त्यांच्या मागं पळायची.
हा हा दीदी.
पप्पा इथलं जायचं, तिथं आपण राहाय राहायचं.
हो हा इथंच राहायचं की, इथंच आपलं होतं, इथं वाडा आहे, शेळ्या होत्या आपल्या.
हा हा
हो
इथं शाळा बांधल्या होत्या इथं आणि इथं मसर.
इथं नाही, इथं इथं बांधले होत्या. हा हे नांगारलं इथं. हा इकडं पुढं मसर बांधली होती आणि इथं हे स्वयंपाक करत होतं. ह्या जाग्याला घर बांधलं आपण,
हा आणि तिथं खाते
खाट होती इथं.
ते खिडक्याच नाही त्या. पप्पा पप्पा इथं असलंय.
आता पुढच्या वेळेस येताना आपण घराची चावी घेऊन येऊ.
हा असलं
मग घरात आपल्या खाट हे आहे,
त्याची घरी नुशीच खाट का नुशी खाट.
घरा घरात जायचं. हा खाट आहे. मग जेवण बिवण आपण घरनं घेऊन येऊ, मग खाटो बसून आपण जेवू.
पप्पा पीठ. हा
घरनं झाडू हे आणू, आपलं घर झाडू सगळं.
असलं
हा तो आतलं तुम्हाला लुटू लागशील घर,
मला येतं लटायला.
काम करू लागशील का मला?
हा
बर,
पप्पा हे बघा.
किती नटली ती बघा की आज मोकळ्या मनानं तुम्हाला सांगतो, त्यांना एकदम मस्त वाटतंय सगळं इथं. हाय ना का? आमची चूक झाली, आम्ही भाकरीच घेऊन आलो नाही, गडबडीत तसं झालो.
माझी चप्पल कुठे आहे? नशी पाण्याची
झालंय आता थोड्या वेळात नांगरायचं होतंय, मग जावा. थोड्या वेळात नांगरायचं झालं का जाऊ.
पाणी अजून पिलूच नाही.
पाणी बाटली भरून आलंय, पर कोण पिलूच नाही. पेज आहे का तुम्हाला पाणी? हा टोपण काढ, हा टोपण काढ.
मला प्यायचं, मला प्यायचं होतं.
मी आधी पितो, मी तुम्हाला प्यायला येतंय.
हा गचालय
गचलय भरली आहे. हो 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 हा काढ काढ टोपण काढ,
लगेच भरलंय. दोन
काढ हळू,
आपण पुन्हा पिऊ. ते मला
काम कमी करून देतो.
मी अगोदर पिते, पुन्हा तू पी. हा मी पिते. ए पप्पा बसते. चल थांब ना, थांब ना, अगं थांब ना, अगं थांब ना.
हम्म प्या. लेकरांना भारी वाटतं इकडं.
दर
इकडं जरा गैरसोय होती हो इकडं, म्हणजे डंकन आहे, आपला चटणीचा व्यवसाय आहे इथं. गण डंकाला कुठं कुठं जायला चटणी करावं लागते.
चटणी करायला लागते या. बस का?
इथं शाळेत पोरांची सोय नाही. ही
शाळा शाळाच नाही इथं
खाली आहे पण ती कशाची वस्तीची शाळा आहे, शिकवत नाही ते.
नीट.
मग इथं कसं गावात आपल्या तिकडं जवळ पडते ना, आपल्या त्या घरापासून हे अंतर किती आहे माहिती आहे भावांनो बहिणीनो?
पप्पा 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 हे बघा असलं
काप कापलंय तू आगावपणा करू नको, तू लय कडकडीपणा करायला लागली या. तुला पत्रा कापल इथं, काय पत्रा कापतो.
खिडक्याच नाही त्या
खिडकी नाही ते काढल्या ह्याला. पत पत्र्याच घर आहे बायाचं बहुत पत्र असावं आपल्या शेतात निवारा तेवढाच.
का का?
उघड्यावर राहिलं तर गेल्या वर्षी माहित आहे ना?
हा हा सकाळचा बांधला होता.
हा हम्म, कटा तर कुठं होता काय बाया?
बाबा माती झोपत होतो.
मातीत झोपायचं आहे ना,
डोक्याला खरं हे लागत होत.
डोक्याला खड हे लागायचं होतं. हिला काय आठवत नाही नकट्याला लसत हा हा करत या. तू कुठं जाय स्टिंग प्यायला? कुठं जायची?
तिकडे पिन आहे.
चॉकलेट तू तुला ती दिदी द्यायची बघ खायला, तुला बोलव.
चॉकलेट
हा जाते का आता? आता तर कोण नसले ना, कुत्रं चावल की तुला त्याचं.
नाही काकी देते रे म्हणा. काकी देते.
होय जाते, कुत्रं चावत नाही.
कुठले चालते नाही.
जावा जावा मग.
आम्ही दगड हाणणार म्हणा. मी दगड हाणणार. मी मी दगड हाणून कुठला.
कुत्र्याला दगड हाणणार आणि कुत्रं जर अंगावर आलं तर भाव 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 करून मग काय करणार?
हा परत परत असं
अशी हाणणार तरी पण कुत्रं आल्यावर काय करणार?
काठी हाणणार नाही. काठी हाणणार.
तुझा जीव आहे का तेवढा? बोलतंय नसतं हुशार, लय आगाव आहे बघा हे. आणि हे नसलं का मला करमत नाही बघा, लय बोलतं बघा. हे असलं का करमत. ही कडकडपणा करतं बरं का, राग येतो याचा, पण माया बिन तेवढीच माझी करतं बघा हे. आणतो तो कोणाची आहे? तो सगळ्यात जास्त माया कोणाची करते?
पप्पा
मग माझी माया कर चल बरं. कशी केली माया जाऊ बरं अशी.
असे
मी तुला काय काय खायला आणलो ग
चॉकलेट बिस्किट आहे ते.
आज येताना? काजू आणलं, बदाम आणलं,
पप्पा गुडी काय मिळते
गुद्दी आका म्हण.
आका
अं, ती माझी बहीण आहे, बहीण आहे. बरीच जण म्हणते ती अनुराधाला अक्का म्हणू नका. तर मित्रांनो अक्का का म्हणतो? आय म्हणायची आमची बहीण तुझी पोटाला आली, म्हणजे आमची बहीण वारली हो लहानपणी, माझ्या अगोदरची होती.
बारी जया
काय
बारी जया आई म्हणत होते.
हम्म तुला काय तुला काय म्हणायची?
जिलबी बारी जया जिलबी भुजी.
हम्म आमच्या आईच्या म्हणजे आमच्या बहिणीचं नाव काय होतं? जया, जयश्री नाव होतं.
जयश्री
हम्म भावाच्या अगोदरची होती. मग आई म्हणली शेम अशी अनुराधासारखी दिसत म्हणून मला म्हणली अक्का म्हणत जा, लय कडकडपणा करायची अक्का.
बारी
मग अक्का म्हणत लागलं तेव्हापासून शांत आले बघा सगळे. का नाही रे नकटे कच बेगालचे कच.
आ
पप्पी घे आपली बापाची, चल चल बापा घे. तुला काय खायला द्यायचं आता जाताना घेऊ.
चॉकलेट कॅडबरी कॅडबरी हा काकी
हा हा कॅडबरी घ्यायची आणट्या? हा होय बर घेऊ घेऊ.
हा पप्पा ते असला
तर माझ्या भावांनो बहिणींनो कसं वाटलं आमचं घर शेत नक्की सांगा कमेंट मध्ये. आणि हो का हे हाय आपलं ह्या ह्या बांधापासून तिकडचा बांध दिसत नाही, इतकं लांब क्षेत्र आहे आपलं.
चप्पल घालालो.
टोटल इथं बघा सहा एकर क्षेत्र आहे बघा. आणि हे आपल्या आईची लक्ष्मी आईने घेतलंय.